हरी. आज इकडे शेतात आहोत. खूप पाणी पडला, पण पाण्याचा आमच्या सोयाबीनवर काही परिणाम झालेला दिसत नाही, कारण जमीन तशी आपली निपाळाची आहे. वातावरण खूप चांगलं आहे. पण एक दिवस एका व्यक्तीनं मला विचारलं, "महाराज, शेती किती आहे?" हे बघा, आपण बघू शकता, एवढी जमीन आहे आमची. स्वतःच्या शेतात आहे मी. ही सोयाबीन आहे आणि हे उन्हाळ्यातली काडाची थप्पी तुम्ही बऱ्याच वेळेस बघितली होती. भुईमुगाचं काड आहे. ही सोयाबीनच आहे. आणि हे शाळूचा कडबा, शाळू ज्वारीचा. इकड्या बाजूला रोड आहे. हे बुजावणी केलेत बघा. दर्शक बघतात, पण आज मुद्दामच म्हणलं आपल्या दर्शकासोबत संवाद कराव म्हणून लाईव्ह आलेलो आहोत. कोण कुठून बघते आता कमेंटमध्ये सांगा. अशी सोयाबीनचं पीक आलेलं आहे. हे रानमाळाचं आहे लाल, पण पेर लवकर झाली. हे सांभाळायसाठी बसावं लागतंय सोयाबीन आणि रात्री मच्छर चावतात म्हणून दुप्पट करून बसावं लागतंय. बघा, आपण बघू शकता, अशी सोयाबीन आहे आमची. हे आपलं कसं तरी पत्राचं घर आहे. तुम्ही उन्हाळ्यात बऱ्याच वेळेस बघितलं हे. पत्र्याचं केलेलं आहे शेड, इंगल टाकलेले आहेत भोवतालू. निवारा. मागं एक वेळेस विचारलं होतं एका व्यक्तीनं की फटाफटा सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. महाराज, तुम्हाला याच्यापासून काय फायदा आहे? तुम्ही माऊली सोहळ्यात बी लाईव्ह टाकता, व्हिडिओ बनवता, तुकाराम महाराज दिंडीसोबत बी काय फायदा आहे? आणि कुठलाही कार्यक्रम जर असेल तर आम्ही व्हिडिओ बनवून टाकण्याचे प्रयत्न करतो. कमेंटमध्ये सांगा कोण कुठून बघायलंय. त्याचं कारण एकच आहे दादा, करविता घडे अर्धपुण्य. कीर्तन चालू असलं आणि ती कीर्तन जर शूट केलं, त्याचा व्हिडिओ बनवला, यूट्यूबला टाकला, तुमच्याकडं नेटचं बॅलेन्स असतंय आणि तुम्ही नाही बघितलं तर ते बॅलेन्स काही जमा राहत नाही, ते बॅलेन्स जातंयच. आणि असा कोणताच व्यक्ती नाही की मोबाईलमध्ये नेटचं बॅलेन्स नाही म्हणून. आणि जर नेटचं बॅलेन्स असेल तर मग तो व्यक्ती बॅलेन्स संपेपर्यंत बघतोयच. मग काहीतरी बघल्यापेक्षा जर एखादं कीर्तन ऐकलं, एखादी दिंडी बघली, एखाद्या पंढरीच्या वारकऱ्याचं दर्शन झालं, तर करविता घडे अर्धपुण्य. आपण जर कोणाला दर्शन घडवून दिलं ना, तर त्याचं अर्ध पुण्य आपोआप येतं आपल्याला. मग काही काही करायला हरकत नाही, कारण वारीचा खूप मोठा अधिकार आहे. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, किंवा पायी वारी घडो आणि देहे संतादारी पडो. आता मी रोज रामकथेत लाईव्ह असतो, कीर्तनामध्ये लाईव्ह असतो, पण काही असं तुम्ही तिकून कमेंट करता, पण कमेंट मराठीमध्ये करा. आणि कमेंट आल्याच्या नंतर मला इकून वाचता येत नाही ना, कारण तिथे विक्षेप होतो कथेमध्ये. पण आज असं लाईव्ह असले आलो की वारीहून आल्यापासून आपण लाईव्ह आलोच नाहीत, संधी मिळाली नाही, वेळ मिळाली नाही. आज थोडी वेळ मिळाली, चला म्हणलं आपले दर्शक एवढे मोठे रोज बघतात, त्यांच्यासोबत काही विचार विमर्श करावं, कारण देवाणघेवाण ही खूप चांगली असते. कमेंटमध्ये कळवा आपण कुठून कोण बघतंय. चला, काय सांगायचं होतं मला की काळ, वेळ आणि स्थळ हे प्रत्येक व्यक्तीचं नेमलेलं आहे.
काळ आला तर वेळ आली नाही, वेळ आली तर स्थळ आलं नाही. एका दृष्टांतानं तुम्हाला सांगतो आणि तो दृष्टांत शास्त्रातला आहे आणि मोठ्या माणसाचा, मोठ्या व्यक्तीचा आहे. गरुड हा देवाचं वाहन, बरोबर? आता गरुड हा देवाचं वाहन, परमात्मा कुठं राहतात? वैकुंठाला. वैकुंठामध्ये परमात्मा राहतात. गरुड थोडाला 2 दिवस आला नाही किंवा लेट आला असं म्हणा. आता एखादा अधिकारी जर लेट आला तर मॅनेजर तर विचारतो, तुम्ही लेट का आले? पण त्याचे जे सिनियर असतात ते पण विचारतात. मग गरुडानं सांगितलं की माझ्या आईची तब्येत थोडी बरोबर नाही हो. बरं. आणि मग आता गरुड हा मोठा माणूस, देवाचं वाहन म्हणल्यावर तिथं ब्रह्मदेव, इंद्र, वरुण, कुबेर, अनेक देवगण. मग मोठाले लोक भेटायला जाणार ना. आता ज्या क्षेत्रात जो व्यक्ती आहे त्या क्षेत्रातले त्या लोक, त्या लेवलचे त्याला मित्रपरिवार असतो. कीर्तनकार जर असेल तर कीर्तनकाराचाच त्याचा मित्रपरिवार. रामायणवाला असेल, रामायण रामकथाकार, भागवत कथाकार, त्याचा मित्रपरिवार भागवत कथाकार, रामकथाकार. तसं आता मित्र कोणाचे कसे असतात बघा. टेबलवर बसून घेणारे असला तर त्याचे मित्र टेबलवर बसूनच घेणारे. तसा गरुड हा देवाचं वाहन होता आणि त्याच्यामुळं ते बाकीचे सगळे देव भेटायला जाऊ लागले. पण एक दिवस यमराजा पण भेटायला गेले आणि यमराजा भेटायला गेल्यावर कपाळाला आठ्यागाठ्या पाडून बघू लागले यमदूत. गरुडाच्या आईला भेटले, बोलले, पण थोडे चिंतेत होते.
निघून गेले. मग कोणी शेप आणू लागलं, कोणी सफरचंद आणू लागलं, कोणी नारळ, <laughs> सफरचंद आणि शेप एकच. कोणी नारळ पाणी आणू लागलं. आता पक्ष्याचा आहार फळाहार. बरं, ज्याचा जीव आहार असेल तो असो. असे बरेचसे येऊ लागले. मग गरुडानं विचारलं, आई आज कोण आलत? म्हणे बाबा अरे रोज बरे देव येऊ लागले, पण आज एक काळा भिल्ल आणि हल्यावर बसून एक व्यक्ती आलता. गरुडानं विचार केला, तो दुसरा तिसरा कोणी नसून कोण होता? यम राजा होता. हा रेड्यावर बसून येणारा काळा भिल यमराजा. अरे पण तो आला तर आला होता, पण बोलला बसला, चहा घे विचारलं मी त्याला, <laughs> कॉफी घेतो का विचारलं, पण तो निस्ता कप्पाळ आलं आठ्या गठ्ठ्या पाडून माझ्याकडे बघूच लागला. काहीतरी विचारत होता बघ. बरं बरं, मला इथं ठेवू नको गड्या, तू मोठा माणूस आहे, तुझा बराचसा मोठा परिवार आहे, बरेचसे लोक तुला भेटायला येतात आणि कोण कसं येतंय कोण कसं येतोय, आणि डॉक्टरनं तर मला आराम सांगितलाय, मला आरामाची आवश्यकता आहे, मला अशा जागी नेऊन ठेव बापू आता की कोणी पण, गरुडाची आई म्हणती, मला अशा जागी नेऊन ठेवी, मला कुणीसुद्धा तिथं भेटायला आलं न पाहिजे. ठीक आहे म्हणला आई, आत्ता गाडी बोलवतो, त्याला काय उशीर आहे. कोण म्हणायला? गरुड. <laughs> बोलवली असं का गाडी का नाही? त्याला काय करायची गाडी, तो स्वतःच गाडी होता ना. तो म्हणला आई त्याला काय वेळ लागती, गाडी काय गरज आहे बोलवायची. गरुड सरसावला, आईला आपल्या स्वतःच्या पाठीवर घेतलं आणि भरारी मारली. कुठं मारली भरारी? हिमालयाच्या गुहेत. आता कोणी येईन का? आई बघ, आता इथं कुणी सुद्धा येऊ शकत नाही आणि तू अतिशय सुरक्षित आहेस. पण तेवढ्या टायमात गरुडाला फोन आला ना. कोणाचा? देवाचा फोन नाही आला, माफ करा, त्यावेळेस फोन नव्हते. गरुड म्हणला आई मी येतो वैकुंठाहून, तू आता आराम कर. आणि गरुड निघून गेला. गरुड बाजूल निघून गेल्याबरोबर यमराजा हजर झाले. बघा, आणि यमराजा गालातल्या गालात हसू लागले, आजीकडे पाहू लागले. आजी म्हणली, अरे दादा तू आलतास ना? म्हणली, हो आई आलतो, पण त्यावेळेस तू थोडा चिंतेमध्ये होता, बोलनस काही खाईनस बसनस, तुझ्या चेहऱ्यावर थोडं वेगळं चिन्ह होतं. आज तू खुश दिसतोस मला जरा, आज आनंदी दिसतोस. गरुड म्हणला, हो ना आई, मी चिंतेमध्ये होतो. काय चिंता होती? तुझी ललाट पत्रिका वाचली म्हणला मी, कारण ब्रह्मदेव हे ललाट पत्रिका लिहितात प्रत्येकाची, आणि एकदा का ललाट पत्रिकेमध्ये लिहिलं तर मग ललाटीची लिहिले न मोडेची काही केले का काळे गोरेपण धुतले फोटो नेदी. काळ वेळ आणि स्थळ हे ब्रह्मदेव लिहून टाकतात. आई, मी काळ आहे, मी तिथं आलो होतो तर वेळ पाहिली तर वेळ कमी थोडी राहिली आणि स्थळ पाहिलं तर स्थळ खूपच दूर होतं. मग काळ आलो, वेळ ही तुझे टाईम बी संपला आणि स्थळ तर खूप दूर आहे. म्हणून मी विचार करू लागलो, कारण तुला मृत्यूचा वेळ, काळ आणि स्थळ होतं हिमालयातली गुहा, हिमालयातलं भुयार. आजी चाल आटप आता. आणि आजीला तो काळ घेऊन गेला. याला म्हणतात काळ वेळ आणि स्थळ. काळ आलता बाप्पा पण वेळ आली नाही, वेळ आलती पण काळ आला नाही, काळही आला वेळही आली पण स्थळ आलं नाही. म्हणजे ज्या ठिकाणावर आपला मृत्यू होणार आहे ते ठिकाण जर नाही आलं तरीसुद्धा व्यक्ती तो सुरक्षित राहतो.